मग तसं म्हणायला की तसं म्हणते.
येड्यावानी केलंय आपलं सफाई घर ठेवलंच नाही. इथं कडक की इथं काढ. भाऊ यायले का झोपत?
तो इथं पडे भाकर खाय.
सांग बरं खरंच. सांग बरं भाऊ, तू यायले का झोपायला?
होय, ती झोपत असते
किती अवघड व्हायले या. पाय बी लांब व्हायले झालं.
आम्ही असं झोपत होतो रोज असं.
येड जाऊन ये.
सांगायला सोय तू इथं मुंड कधी पाय इकडे कर कानच नाही.
तुला झोपता येईल का बाई? आपण सगळे राखण बसू दोघ जण.
तू झोप की माहित तसं मग मला सांगायला.
एवढं लेकरू सांगायला असं झोप.
अर्णव शेठ सांगायला तुम्हाला, अर्णव शेठ.
ये बघा इथं झोपू आपण असं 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 आणि असं असतं आमचा खेळ रात्रभर.
गेला तसा धोका द्या की तोंडात तीन बाऱ्या मुतते राहत.
नाही नाही, आमच्या अपूर्वा सकाळी उठल्यावर मुतणार.
हा बरोबर, काय करीत नाही, शी नाही घेऊन सू नाही.
हा.
हे मग तुझं वेळा तरुणात
एखाद्या वेळा मुतत आहे, मुतत आहे.
त्याला सू करून झोप म्हणायचं. हे सू कर बे.
मग या बाईने बोट सुद्धा शिवले तर एवढा दिमाग बरा लावता येते या. करायचं ते राहू द्या आणि गौरीला जाऊ द्या.
काय करताय, काय करायचं मला सगळं करते सगळं.
घरात पसारा बिसारा नीट ठेवा, जागा नीट.
ते काय जंपर मग उंदराला शालूला गायब केले ते कुठं कोचा पसारा ते सांदीत coach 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 coach.
पप्पा तुम्ही घर नीट करा की हो.
शेंगदाणे का उंदराला आपण औषध ठेवू.
ते मत ते होय.
किती वर्ष झालं तुम्ही तसंच ठेवले, ते पत्र सुद्धा नीट करणार तुम्ही.
मायला एक.
कोण म्हणलं तसं तू?
काहीतरी काम काय काय करायचं काहीच नाही.
कोण म्हणलं तसं तू?
कमीत कमी नुसते दिळक्या फिळक्या नीट राहून नीट चकाटक तरी करा की.
ऐका रे मुलं.
काय करे मुलं हो करू. हो आता का त्याला खर्च लागायला का रे भाऊ?
यायच्या
सांग बरं मला, त्याला खर्च लागायला का?
यायच्या अपूर्व आमची झोपली नाही तर अपूर्वा म्हणती घर बांध बाबा, घर बांध बाबा.
ही डिकडी इकडं वाकडी कोणी ढोराला लावली नाही असते वाकड्या फिकड्या डिकण्या.
अगं पिल्लू, या दोन ही डिकी लावायची मग उगं हाय गाई.
हाय बाय.
आता
आता ते घर बुकळा नीट करा जरा, नीट लावा. ते घरात पसारा पाय ठेवाय जागा ठेवली नाही.
टक आहे, टकाटक आहे ती पसारा. बायको लांबी तुझ्या घरात असते कोण? हा.
ते बैलाचा कोटाच केले आणि केले मधात पाय ठेवा वाटत या.
अगं घरात राहतेच कोण?
तुम्ही भूत आहेत का काय?
आम्ही गाव घरात असतो.
हे दोघं बाहेरच असतात, मी एकटाच इथं दरवाजा असतो. आनंद तर नसते जागेवर.
आणि ते त्याच बांगल्यात असते त्याच्यात.
नाही रे भाऊ, नसते तर मग पण नाही का छान घरासारखं घर ठेवायचं ना. पहिलं कसं घर आहे?
आता का तुमचं घर आहे का काय छताचा चांगलं ठेवायला?
आम्ही म्हणे ना छतात, पहिलं का छतातच होता का?
ही बाई कुठं बी पसारा, कुठं बी भरणी, कुठं बी चिदक, कुठं बी चाल.
आता कुठं ठेवा मग? कुठं रॅक आहे का कुठं काय?
पहिलं रॅक नव्हता ना, पहिलं बी हेच घर होतं, हीच जागा होती.
पसारा वाढला ना आता.
अर्णव वाढलाय, अपूर्व वाढली.
तुझ्या लेकीने तिथून पलीकडे जाता येईना गेला. ते ना आल्या भरलं तू. तुम्ही काय आवरून ठेवलंय ती याच्या आधी?
आम्ही आवरले म्हणलं पुष्टी आले लय आरडत बाई अर्णव घेईन.
बरं आहे, तू प्रत्येक भावलीचे पाय लहान मोठे काम करायचे.
ते लंगडा बाळू आहे आमचा.
हा, हे लंगडा बाई अपूर्वाला विचार नाही तिरमुख्याचा कसा असते.
माझ्या नातीला शिवूस तर दम पडत नाही, मग ती बरोबर करायला तयार.
मामा पवटा घेऊन या.
काय तयारी शिकली की तुम्ही लेकरं?
ते म्हणायले ऐक की आता जरा काना असल्या म्हणजे.
हा, म्हण बरं लागा. काय म्हणायला लागा? खाते का काय ती माहिती तोंड?
त्या मामाला दे पप्पी तशी, मला नाही. कधी आला ते रोज शेमळाची पप्पी घेऊन ये. मामाला तशी दे.
तेव्हा तोंड धरून द्यायला बघा.
नुसता शेंबूड लागत आहे त्या गालाला, काय पप्पी दे.
मग नाकसाप ठेवता ना तिथं.
किती छान दिसतोय ग. पडी इथं गुन्हा नाही. तुला बस टाकून देते, सांग आता. आओ.
आओ.
तुला बस टाकून देते का? मग पडी इथं पंखा आहे, काम आहे, कपडे इथं.
पंखा घेऊन जा तुम्ही तुम्हाला.
इथं मरमरायचं नाही, जाय तिकडे कुठे. आंबा राखाय धार करावं आणि आमचा.
मग दारूची बाटली द्यावं लागेल धारकर मामा म्हणे.
लय आंबा लागलाय.
उगा 50 एक आंबे.
मांबा.
मँगो. मँगो.
आंबे का नाही, त्या दिवशी आम्ही
भाऊला जेवायचं ना?
मला जेवायचं नाही.
कार्यक्रम होता का? त्या दिवशी फार्मला आमच्या आंबे घेऊन आला. 150 रुपये किलो होते. मी म्हणलं, फार्मला घेऊ नको, या लेकराला कोण खाऊ दे?
हो.
बरं म्हणलं, घेऊ दे.
मामा घर.
ते मामा मामा कोण करत?
खेळायले, खेळायचं.
खेळायले.
खेळ रोजच आणतो, आज नाही. ते रोजच आणतो, इळभर बी. मामा या, बाबा या, पोटा घेऊन मामा.
नाही झाली. तेव्हा ये नाही, होई नाही. अपूर्वा इथं असले. अरे वागा, तू इथंच राहील.
हो.
तसं म्हण, मम्मम म्हणतं. हा, मम्मम, मामा, मम्मम घेऊन ये. हा? मामा, मम्मम घेऊन ये. हा, मम्मम. मम्मम
मामा घेऊन या.
तुला कोण म्हणतं?
ती आईली म्हणती. तसं म्हणणं.
ते पीठ नेलं तेव्हा म्हणत असं नाही का?
त्याला म्हणते रे भाऊ ते.
काय रे?
पीठ.
खायनच म्हणते.
ते गोड पीठ.
हा.
हा, पीठ म्हणा, खाय ना म्हणली.
काय नाही ते.
त्यांना तरी येते ढेरी फेरी जमून जरा भाकर खायची.
आता तिथं भाकर खायची सवय आहे की भाऊ.
आता आहे, पण अगोदर नव्हतं.
त्या अगोदर हा.
त्याची ढेरी अशी साफ करायची बघ.
त्याच्या पप्पाला फक्त वासरूच कसं डुमरू डुमरू झालंय कळत आहे.
हो, आणि लेकरू डुंबरे.
लेकरू डुमरू डुमरू झाले ते कळणार आहे का?
ते म्हणते तो लय मजबूत आहे.
या माईचं गधड्या म्हणा चप्पस ते वासरूच म्हणायला लय डांबरे डुंबरे, याला काय जायला लावायचं? हा, ते वासरू आहे, त्याला काय गेले.
आओ.
शाळेत लेकरू.
ते मामाला लय येतंय.
ए, दूध गरम करायचं खायचं का तुम्हाला? खायचं तुम्ही नाही, आता ठेवे बघा तुम्ही.
बाबाला कडीचा वगैरे कर म्हणून.
कायला गरम करायची?
ते गार कसं ठेवा सकाळ पोर.
नुसतं दूध राहतंय की नाही राहत?
नसून जातं.
मग मी कवा तापून ठेवत नाही.
ते राहते तशी आहे.
राहते का नाही दूध?
राहते तर दूध राहते. एक केलं
पण मी एक थेंब पाणी टाकत नाही.
शिवा घरात.
आणि जसं काढलं ना तसं ठेवायचं, खायचं उरलेलं जसं टाकून ठेवायचं.
मी करतो.
राहत आहे.
इकडे इकडे, मी करतो. सारखं सारखं करतो मी. ए, जाय का भाकर घेऊन.
वरण केलं, भात केला, चपात्या केला, शिरा केली, कढी केली, कढीचा वगळ केला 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 केला.
मी एखाद्या ठेवून बघितलं राहत नाही.
ते मामा करते ते कवर बी करते ते. मला जेवायचे. वरण केलं, भात केला, चपात्या केल्या, शिरा केला, कढी केली, कढीचा वगळ गेला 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 गेला. आंघोळ घातल्या, असा गळा करतय, असा हातवरी करतय, असा हातवरी करतय, मांडी करतय, टंगडवरी करतय, फुस म्हणून काय काय पुसते मग आंघोळ केल्यावर. ते बाबा करते ते गुली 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 करते बाबा.
मी करतो, मला लय येते, मला लय येते. जम जम असं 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 कढीचा वगैरे गेला. भात केला, शिरा केला, कढी केली. जम का भात केला, शिरा केला, कढी केली, आमटी केली.
कडीचा वळ घाला ना.
भजे केले आणि कढीचा वगैरे गेला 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 गेला
त्याला पालत टाकून करावं लागतं, तरी बसून करायला पडल. आई दे की जेवण.
शिवाय वाटली आता मम्मीकडे.
आलो का रे बघा.
ते म्हणते दिदी दिदी.
हम्म, गुदू गुदू.
गुदू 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 गुदू.
मस्त बाजारच्या गजऱ्यावानी गजरा झालाय.
मग रोज गजरा राहते त्याचा.
कळ्यान फिळ्यान सगळ्या कळ्याच कराय पण आहे.
नाही नाही, ते फुलं तशी होतीत का की पुन्हा सुकल्यावर गजगज.
छान झालं की.
हा, खाऊन घ्या, खाऊन घ्या. ते मग ठेवून द्या तिथं मग शिरे इथं. तिथं ठेवून द्या मग.
शी नाही छान आहे.
छान आहे आता, त्याचं पोट भरलं रे.
मोठं ते म्हणजे बकळ असून नाही.
एक गोदर उन्हात टाका येईन की ते टोचन की शरीरात.
टक्क्यावर दिसायला येतं मग मुतूत माझ्यावर आमच्या अपूर्वा बरी.
दे.
बघा, यार मला एकलं एकलं एक गोदडी. हा.
ताट ताट.
त्याच्यात नाही का दूध, ह्याच्यात कसं खाता येईल?
त्या त्या मोठ्या ह्याच्यात.
मला दूध चुरून खा वाटते, खाल्लं तर नाही.
ह्याच्यात तुटतंय ना.
काय बाई?
नाही.
ए, दुसरी परत दे चांगली. ये बघ.
परत नाही, वाटी नाही डबा.
ये बघ, हे अर्णव इथं तू इतक्यात आणि मी बाई कापशी तिकडे पडते.
आणि जीव पाणी दे म्हणून भाव्याला.
काय करायचं बघा, आपल्याला आम्हाला एक पंखा नाही त्याचा, काहीच करायचं नाही, असं सरळ चालणार.
कूलरच घ्या की त्याच्यापेक्षा.
हायस म्हणे दादा.
घर नाही.
फर्स्ट लाईक केलं, धन्यवाद ताई.
बारकं कूलर घ्यायचं.
स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? आओ.
ती घे म्हणून गेला.
आओ. हा, ते मामा बसलाय.
होय भाऊ, ते फॅनपेक्षा कूलर बरं की बारकं.
कूलर बरं, कूलर बी तेवढं लागते आणि पंखा तेवढा लागते. मग ते कूलरला पाणी गिनी टाकावं लागते.
ए अनंता, बोल की. हो.
ठीक आहे, आपला बाप इंजिनियर आहे का असं लेकरू?
हो, थांबा थांबा, दूध ठेवलं लागलं.
नाही झालं माझं, तुमचं दादा चालू आहे. जेवण झाले आमचे, काही जणांचे राहिले, झाले काही जणांचे, माझं झालं.
आमच्या तुला मामा म्हणायले.
बघितलं त्याच्याकडे, त्याला वाकडं लावलं होतं म्हणून ते करायले.
काय मेनू आहे आज तुमच्याकडे?
हे बघ. घे म्हणलं मी. हे जाळ घाल.
जीवारला
उडवायचं.
मला लईच बकळ दूध दे रे.
फुलं टाकायला, फुलं टाकायला ती पोरग मध्ये.
हे गटवर खायचे का गं?
हं. जीव गेले.
मला भूक नाही बाई. आता जेवण केलं की.
त्याने मगच राहतो उभा केलं की मला वाटलं खाशी नाही.
ए तिकडे बाई, ताटात पडत माझ्या.
तुला कोण सत्कार केला रे? तुला कोण सत्कार केला हार घालून? गजरा घालून हार केला, सत्कार केला तुला तर.
खोकलेवाडीत कोणी येईल तो सत्कार?
आई मोठा मोठा कांदा चिरून लई छान भरीत होते.
अरे.
तू कांदा टाकला नाही.
खूप छान मेनू होता आज तुमचा मग.
कोण करायला अर्णव?
गजरा घालून हार केला हार नव्हता तुमचा तर सत्कार केलाय.
बाबा का म्हणून?
मामाच म्हणा तू काय केलं तरी कोण बी.
बघूयात घ्या पीठ.
आम्हाला मामा सोडून दुसरी येत नाही काही.
कोण मारलं तरी मामानं मारलं, काय ना काय केलं तरी मामानं केलं.
पाणी पाजतो, पाणी पाजतो.
हो, अपूर्व असताना फोडा ना मग.
उलूस निघत असते रे.
काऊन तोडायला तू? किती छान हार वाटायला लागला ते.
गिलास घे.
काय काय घातलं?
त्यानेच घातला वाटीची वाटी.
एवढं कुठे त्याच्यातलं ह्याच्यातलं पाणी दम दे तिकडे येतो मी.
ते पाणी नसतं, ते पाणी नारळाचं पाणी रे.
ए, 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 शाने इकडे.
बरीच देवता येऊ का?
अरे नारळाचं पाणी प्यायला बोलली तुला, भांड्यातलं पाणी प्यायला नाही.
खराब आहे, खराब आहे. ए, खराब आहे, खराब आहे, खराब आहे.
नारळातलं पाणी. खराब आहे का? जाऊ दे मग.
काय नाही, काय नाही, ते बघा मग तुमच्याकडे जा.
काय पण कसं टाक दुसरे काय टाकले?
त्या त्या ते तांदूळ त्या.
बाई ये जेवण करायला.
द्या मम्मीला पाणी.
काय टाकले तुम्ही सांग.
मम्मीला द्या पाणी.
हॅलो.
ते शी झालं. दोघात करायची आहे ना?
सगळ्यात करायचे, दोघात नाही.
सगळ्यात बरोबर. हम्म रामतात त्याच्यात.
सगळ्यामध्ये रामादा त्या नंतर त्या आम्ही अण्णा.
तुला
हाय तू मागं बघत नाही.
ते घरात होतं घर.
हो घरात नाही, कुठे असू दे माझं तुझा इकडे इकडून चढत नाही.
जेव जेव. हे ना त्याला नारळ काढले, आता ते नारळ दे म्हणाले.
माझ्या नवऱ्याला
शी झालत ते.
दुसरं नारळ फोडा ना आता, दोन होते ना तिथं.
येतं पाणी नाही.
नारळ खात ते.
त्याला दाखविले ते आता माझ्या नावानं आरडायले.
नाही, चांगले चांगले.
हे दुसरं आहे ते शी टाकून दिलं.
ते टाकून दिलं, ते फेकून दिलं. हा. एकदा बसा. ते राहू द्या, मला प्यायला पाणी. वाटी घ्या ऐकून दुसरी.
मग लय ताबळ आली की.
जा त्या कपात त्या जा.
तसं बरंच करायला आता. मग सामान कोण भरणार?
सगळे भरणार.
आणि ते पपडे रामे जाऊ.
गेली होती कोण? काय शी?
अरे काय नाही ना.
आता बी दिसायले.
हो.
ते बंद कर की भाऊ.
हो.
मग शी आली, शी आली तुला.
ज्याला बघा वाटत नाही का, बघू नका म्हणे.
हा.
हा, तिकडे तिकडे टाकून दिलं तर.
आमचं भाग्यानं पपड्यानं अपुरा ठ्याक हसू हसू आहे.
नेट आमचं, मोबाईल आमचा, सगळं आमचं. त्रास तुम्हाला का?
तुम्हाला वाटतं आमचं पोरग जाईन, कोणी पोरगी घेऊन गेलं की गेलं.
हो.
आमची थोडी पोरगी, आमचं नाक खाली व्हायला.
ए फुलं माझ्या ताटात.
मग इकून डांग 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 काय डांग?
बाबो.
<laughs> कसं वाजलं अर्णव सेठ?
त्याच्याने या बाईला म्हणलं पसरावर हे घाबरा.
आम्ही गरजलं की दार लावून मदत.
मग पाऊस आला काय बसायचं का बाबा अंगणात?
इकडे डांग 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 डांग.
हाय म्हणत कोणी सांगायला नुसतं डंग.
गोविंदचं लग्न आहे ना उद्या.
मग इथं कसं वाजायला?
ते अक्षदा वाटायला ना उद्या लग्न जावा का? हो.
गाडी बघायचं म्हणायचं.
पंप होय. दीदी आज दीदी झोपली ना का? दीदीला उठून नेतो का काय आता? दिसली का? हा, दिसली का? गेली. कसं वाजलं तिकडे उभं? आता आपल्याकडे ते वाजत वाजत ते आपल्याकडे ते वाजत वाजत कसं वाजायला? अहो, याला घेतल्या मोगऱ्याचा लईच वास यायला ना छान छान.
गळ्यात घातला की.
गळ्यात हार घातलाय ना.
थांबा, उगाच जाय करा सोड ना मला.
हाय त्याला 11-12 वाजता जेवायची सवय, तू माग लागलीस.
पाणी गार झालं का गं?
अरे काय गेला की मी थोडा कचरा थुकलं मी.
इथं आता भरलेलंच पाणी.
तिथं फ्लावर माय तिथं काय करायचं?
चला आता मग अपूर्व झाला, मी रिकामा झालो.
मग आता का अप्रोल घेतात का झोपेतून उठून?
चला हरलं.
कुस्ती कुस्ती जाऊ दे.
हा बिन अक्षदा नाही ते लोक जसं कोण लागणार ते.
तू कधी बघितलं नाहीस लहानपणी?
अक्षदा ना.
जण असेच करते तर.
हा.
लहानपणी का येईल आता, आता वरचीवर खर्चिक निघाली लोक.
हा, मला होतो तेव्हापासून लोक तुळशी अक्षय लागत होती. आवताना जेवायचं उद्या चला म्हणून. चला.
सकाळी 9ला.
हो.
तू सकाळपासून इथं थांब तिथं.
सकाळी मटाकड.
हा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिकडेच बरं.
हो.
दोघं बी तुम्ही आनंदा आणि तुमची घरची जोडी बी. हा, डबल होता का काय फोन करणार नाही काय नाही. तिकडे गेला काय घरी?
याला पण घेऊन जा.
काय म्हणतो?
मजेत. मग तुमच्या गावात बाई सांगत नाही असं? तू गावातच राहत नाहीस.
गावात तुमच्या तिकडे येत असतील.
तुम्हाला बघायचं चला म्हणलं घर.
नाही, तुमच्याकडे येत असतील ना.
तिकडे सगळे लोक गावात कार्यक्रम असला तर शेतात खपत येत.
आणि तुमच्या भावकी येत नाही सांगत.
आमची भावकी तर आम्हाला कळायलाच जात नाही.
येच भावकीला सांगत नाही, यायला भावकी सांगत.
हो, यायला कसं सांगेल?
आम्ही असता म्हणते आमची भावकी नाही.
भावकी प्रत्येकाची सारखीच असते. पण भावकी
तुम्ही नाही सांगितलं, आता आपली भावकी लय शहाणी का मग जाऊन सांगणं लागते.
प्रत्येका भावकीला सांगणंच लागते.
काऊन रे? बेरी यायची माझ्या वाघाची. काढून टाकले गळ्यात काऊन घातल्या? नगर गळ्यात लागल.
पत्रावर खा.
हा, कसं बाई तू मग मला माहिती आहे.